राजुरा खुर्द येथील सरपंच अमित पाटील यांचे वडील अशोकराव पाटील राजूरकर यांचे निधन. राजुरा खुर्द येथील सरपंच अमित अशोकराव पाटील राजूरकर यांचे वडील अशोकराव माधवराव पाटील राजूरकर दिनांक चौदा मे रोजी रात्री सव्वा दहाच्या सुमारास वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी त्यांचे निधन झाले आहे. महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ संचालक तथा पंचायत समिती मुखेड आणि कृषी उत्पन्न बाजार समिती मुखेडचे सभापती म्हणून अशोकराव माधवराव पाटील राजूरकर यांनी कारभार पाहिला आहे. जुन्या पिढीतील एक महत्त्वाचे अनुभवी राजकीय नेते असलेल्या अशोकराव माधवराव पाटील राजूरकर यांनी नांदेड जिल्ह्याच्या राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात आपल्या कार्यकर्तृत्वाने एक वेगळी ओळख निर्माण केली होती. त्यांच्या वि- निधनामुळे राजूरकर कुटुंबावर दुःखाचे डोंगर कोसळले असून त्यांच्या निधनामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. रीतिरिवाजाप्रमाणे अशोकराव माधवराव पाटील राजूरकर यांच्यावर त्यांच्या राहत्या गावी राजुरा खुर्द येथे दिनांक पंधरा मे रोजी दुपारी चारच्या सुमारास अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. त्यांच्या पश्चात भाऊ, मुलं, दोन सुना, नातवंड असा मोठा परिवार आहे.